श्रीपाद वल्लभ दिगंबरा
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आज चैत्र पौर्णिमा. या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण या दत्त महाराजांच्या दरबारामध्ये एकत्रित जमलेलो आहोत. परमेश्वराची लीला कशी आहे माऊलींनो, असे प्रसंग घडतात, चांगले परमार्थ करत असतात, सर्व घरदार परमार्थ करतं आणि अचानक त्यांच्या जीवनामध्ये एखादा असा हादसा घडून जातो आणि त्या परिवारातील, त्या कुटुंबातील लोक देवदेव करायचं सोडून देतात, देवदेव करायचं सोडून देतात. सज्जनो लक्षात घ्या, परमेश्वर आपण देव एखाद्या कुटुंबात असं घडल्यानंतर त्या कुटुंबातला कर्ता पुरुष, कुटुंबातील कर्ता पुरुष, परमार्थ करणारा कुटुंबातील कर्ता पुरुष निघून गेल्याच्या नंतर त्या कुटुंबाचा, त्या परिवाराचा उन्हाळा होऊन जातो. आणि त्या परिवारातील राहिलेले लोक म्हणतील, आमच्या कुटुंबातील आम्ही एवढा परमार्थ केला, आम्ही परमार्थ करणार सर्व कुटुंब आमचं, तरी आमचा मुखियाच त्या देवाने घेऊन जावा, काय खरं आहे? मग परमेश्वर तुझी भक्ती करायची कशाला? सज्जनो लक्षात घ्या, तुम्ही देवदेव करताय, परमेश्वराची भक्ती करताय, नामस्मरण करताय, देवाला मानताय सुद्धा, आणि देव देवदेव देवदेव केल्याने तुमच्या जीवनामध्ये दुःख आलंय हे सर्वप्रथम तुमच्या डोक्यातून काढून टाका. लक्षात घ्या, परमेश्वराची भक्ती केल्याने कुणाच्या जीवनामध्ये दुःख आलंय असं झालंच नाही आणि तो परमेश्वर त्याच्या जीवनात दुःख येऊन देणार सुद्धा नाही, हे लक्षात घ्या. या माध्यमातून हे मर्म लक्षात घ्या, लक्षात घ्या. कारण की आपण पांडुरंग परमेश्वराची मनोभावे भक्ती करतो, परमेश्वराच्या चरणी मनाच्या अंतःकरणापासून न नतमस्तक होतो, तर परमेश्वर आपल्या भक्ताला दूर कसा टाकेल हो माऊलींनो, हे लक्षात घ्या. एके एक पंढरपूरचा वारकरी होता, नित्यनेमाने तो पंढरीची वारी करत होता. पंढरपूरला जाताना अलीकडच्या गावामध्ये तो मुक्कामाला थांबायचा.
त्या त्या दिवशी तो वारकरी त्या ठिकाणी पोहोचला. त्या गा-, त्या परिवारातील, त्या कुटुंबातील लोकांनी त्याचं आदरातिथ्य केलं आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आदरातिथ्य केल्यानंतर संध्याकाळचं जेवण आटोपलं. संध्याकाळचं जेवण आटोपल्याच्या नंतर त्या परिवारातील, त्या कुटुंबातील त्या बाईने त्या वारकऱ्याचं आपलं ह-, अंथरूण पुढच्या पडवीला टाकून दिलं आणि आतल्या घरामध्ये ते नव-, दोन्ही नवरा बायको झोपले. मध्यरात्र झाली, मध्यरात्र झाली आणि तो वारकरी शांतपणे त्या ठिकाणी झोपला होता. पण त्या मध्यरात्र झाल्याच्या नंतर त्या घरातील स्त्री होती, ती बाई होती, त्या बाईला जाग आली आणि ती बाई बाहेर आली आणि त्या वारकऱ्याला तिने उठवलं आणि त्या वारकऱ्याला ती म्हणू लागली, माझा तुम्ही स्वीकार करा. तिने तिच्या मनातील इच्छा बोलून दाखवली. तो वारकरी हात जोडून त्या माऊलीला म्हणाला, जाई तू माते नगरी सायास. हात जोडून त्या मातेला म्हणाला, जाई तू न करी सायास. ती, ती बाई म्हणाली, माझा नवरा घरामध्ये आहे म्हणून तुम्ही संकोच करताय काय? असा ते वारकऱ्याला ती म्हणाली. म्हटल्याच्या नंतर ती जी बाई होती ती घरामध्ये गेली, हातामध्ये कुऱ्हाड घेतली आणि आपल्या नवऱ्याच्या मानेमध्ये टाकून त्याला ठार मारलं. तिच्या नवऱ्याला तिने मानेत तिने कुऱ्हाड घातली आपल्या स्वतःच्या नवऱ्याला आणि ठार मारलं. लक्षात घ्या. आणि ती बाहेर आली, पुन्हा त्या वारकऱ्याचा हाता हातात हात घेतला आणि म्हणाले, तुम्ही माझा स्वीकार करा. तो तो वारकरी हात जोडून पुन्हा त्या मातेला म्हणाला, तू किती प्रयत्न कर, तुझ्या मी जाळ्यामध्ये अडकणार नाही. तिलाही समजलं हा वारकरी आपल्या जाळ्यामध्ये काही अडकणार नाही. आणि मध्यरात्र झाली होती, मध्यरात्र झाली होती. त्या बाईने थेट पोलीस स्टेशन गाठलं. काय गाठलं? पोलीस स्टेशन गाठलं. ती बाई पोलीस चौकीत गेली, तक्रार केली, साहेब या वारकरीने माझ्या नवऱ्याला ठार मारलंय. पोलिसाची गाडी आली. त्या निरपराध तो वारकरी त्या वारकऱ्याला ते पोलीस चौकीत घेऊन गेले. कोणताही अपराध नसता तो निरपराध वारकरी पोलिसांनी पोलिसाच्या गाडीत टाकले आणि त्याला चौकीला घेऊन गेले. याला फासावर द्या, सुळावर द्या असं म्हटलं म्हणण्यात आलं. पण तसं न करता त्या वारकऱ्याला त्या वारकऱ्याचे दोन्ही हात कलम केले, जेवे नाही मारलं, तलवारीने दोन्ही हात त्याचे कलम केले. कलम केल्याच्या नंतर त्या वारकरी होता ना, घळा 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 डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, देवा परमेश्वरा, आम्ही एवढा परमार्थ केला, देवदेव केले, आळंदी पंढरीची अखंडपणे वारी केली आणि भजन केलं, नामस्मरण केलं, तुझी भक्ती केली, तरी माझ्या जीवनामध्ये असं दुःख का देवा? असा तो परमेश्वराला विचारू लागला वारकरी. असं म्हटल्याच्या नंतर तो परमेश्वराला म्हणला, कशासाठी तुझ्या देवात येऊ, कशासाठी देवा येऊ तुझ्या मंदिरात, कशासाठी देवा येऊ तुझ्या मंदिरात. तो वारकरी म्हणला, मी कशासाठी देवा तुझ्या मंदिरात येऊ, तुझी निष्ठेने मी वारी करत होतो, उपवास करत होतो, एकादशी व्रत करत होतो, लोकांना सांगत होतो गळ्यामध्ये तुळशीच्या माळा घाला, आळंदी पंढरीची वारी करा, एकादशी व्रत करा, पण देवा आता सांगेन नका रे जाऊ त्या देवळाकडे, नका जाऊ असा मी सांगेन. हा वारकरी डबडबल्या डोळ्याने माघारी फिरला. परमेश्वराला तो म्हणू लागला, विचार केला त्यांनी मनामध्ये, म्हणला एवढा आपण परमार्थ केला, एवढी वारी केली, तरी आपल्या जीवनात हे दुःख का? आणि तो विचार केल्याच्या नंतर तो परमेश्वराला म्हण-, तो मनातून म्हणाला, जाईन त्या दरबारात देवाच्या, जाब विचारील देवाला, असं का झालं देवा माझ्या मा-, माझे, मी एवढा परमार्थ करून सुद्धा तुझी भक्ती करून उपवास करून माझे दोन्ही हात कलम होणार असेल तर तू असं माझ्या जीवनात दुःख का? असं जाऊन मी देवाला जाब विचारेन. तो पांडुरंगाच्या दरबारामध्ये आला. त्या ठिकाणी दरबारात आला, दरबारात आल्याच्या नंतर त्याने उभ्यानेच अंग टाकून दिले, परंतु पांडुरंग परमात्मा, त्या परमात्म्याने त्याला अलगद उचलून धरलं. त्या वारकऱ्याला परमात्म्याला अलगद उचलून धरल्याच्या नंतर तो म्हणाला, देवा निष्ठेने तुझी वारी करत होतो, उपवास करत होतो, नामस्मरण करत होतो, भजन करत होतो, आणि एवढं करून सुद्धा माझ्या जीवनात एवढं दुःख आणि माझे दोन्ही हात कलम होणार असेल तर तुझी भक्ती करायची कशाला देवा? सांग देवा, माझा, माझा गुन्हा काय आहे, माझ्या, मला कशाचा हा दंड मिळतोय? देवाला तो जाब विचारू लागला वारकरी, मला हा कशाची शिक्षा दिली देवा? पांडुरंग त्या वारकऱ्याला सांगू लागले, हे सज्जना लक्षात घे, तू ह्या जन्मात माळकरी आहेस, सांप्रदायिक आहेस, पण हा जो दंड तुला मिळालाय ना तो ह्या जन्मातला नसून मागच्या जन्मातला आहे. एके वेळची गोष्ट आहे सज्जना, एका एके वेळी एक कसाई होता. त्या कसाईच्या हातून ती गाय निसटली. कसाई होता ना, त्या कसाईच्या हातातून गाय निसटली आणि ती गाय पळून जात होती आणि तो शेतामध्ये काम करत होता. आणि तो कसाई त्या ठिकाणी तो ओरडून सांगत होता, पकडा त्या गाईला, पकडा. आणि तुला वाटलं कोणत्या तरी शेतकऱ्याची गाय सुटली म्हणून त्या तू त्या गाईजवळ गेला आणि तू त्या गाईच्या आपल्या दोन्ही हाताने कव घालून मानेला त्या गाईला तू पकडलंस, त्या गाईला तू पकडलंस. आणि तो कसाई त्या ठिकाणी आला आणि त्या कसाईने ती गाई घेऊन गेला. गाई घेऊन गेल्याच्या नंतर त्या गाईचे त्या कसाईने खांडोळे केले. लक्षात घ्या, ती गाई होते ना, ह्या जन्मात ती बाई झाली होती आणि तो कसाई होता ना, तिचा नवरा झाला होता. त्या कसाईने मागच्या जन्मात त्या गाईचे खांडोळे केले होते ना, त्या बाईने त्या कसाईचे ह्या, ह्या जन्मात खांडोळे केले. हिसाब चुकता झाला. लक्षात घ्या, कर्म जसे असेल तसे आपल्याला भोगावंच लागतं. तुम्हाला लक्षात आलं का हा मर्म? हे लक्षात घ्या, मागच्या जन्मात त्या कसाईने गाईला मारलं होतं, या जन्मात गाई ती बाई झाली होती आणि कसाई तो तिचा नवरा झाला होता. तिथे त्या ठिकाणी त्यांचा हिशोब चुकता झाला. परंतु तो वारकरी म्हणाला, माझी यामध्ये काय चुकी परमेश्वरा, माझी यामध्ये काय चुकी आहे? परमेश्वराने त्याला सांगितलं, तू जर दोन्ही हाताने त्या गाईला पकडून कव घातली नसतीस ना, तर ती गाय जिवंत राहिली असती, ती गाय जिवंत राहिली असती. तू दोन्ही हाताने तिला कव घातली म्हणून तुझे दोन्ही हात गरम झाले, तुला जीवे नाही मारलं. लक्षात घ्या, ही परमेश्वराची लीला आहे. कुणाला आज भोगावं लागणार आहे, कधी उद्या भोगावं लागणार आहे, कुणाला यामधून सुट्टी नाही. मर्म समजून घ्या मागचं, कुणाला यामध्ये सुट्टी नाही. त्या पद्धतीने परमेश्वराची जो भक्ती करेल, परमेश्वराच्या ज्या चरणाशी नतमस्तक होईल, त्या परमेश्वर त्याच्या हाकेला धावून आल्याशिवाय कदापि राहणार नाही. आपण म्हणतो प्र आपण म्हणतो देवळात का जायचं? प्रत्येक माणसामध्ये परमेश्वर आहे, तुम्ही मंदिरामध्ये का जाता?
प्रत्येक माणसामध्ये परमेश्वर आहे तर तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर असं उत्तर आहे. वारा तर उन्हातही वाहतो, वारा तर उन्हातही वाहतो, पण सावलीत बसल्यानंतरच त्याचा खरा आनंद मिळतो. त्याच पद्धतीने देव हा सगळीकडे असतो, देव हा सगळीकडे असतो, पण देवळात गेल्यानंतरच त्याचा खरा आनंद मिळतो. हे लक्षात घ्या, हे मर्म आहे. परमेश्वर समजून घ्या. परमेश्वराला परमेश्वर ज्या दिवस तुम्हाला परमेश्वराचं ताकद समजली ना, त्या दिवशी तुमच्या जीवनाच कल्याण होतं. म्हणून सांगतो, तुम्ही या पद्धतीने भक्ती करा, परमेश्वराची अशी भक्ती करा, अशी भक्ती करा, ज्यावेळेस तुम्ही जाल ना त्यावेळेस आपल्या वैऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे परमेश्वराचे तुम्ही सेवा करा, नामस्मरण करा. अहो परमेश्वरावर तुम्ही भार घालून द्या, परमेश्वरावर तुम्ही भार घालून द्या. संत लोक म्हणून गेले, तुका म्हणे आता भार घालिता, तुका म्हणे भार घातली यावरी, तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण, तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी नारायण. तुम्हाला परमेश्वरावर तुम्ही भार घालून द्या, त्या परमेश्वराची मनाच्या अंतःकरणापासून सेवा करा, नतमस्तक व्हा त्या परमेश्वराच्या चरणी. त्या वेळेस तुमचं परमेश्वर कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वराची निस्वार्थ सेवा करा. ज्यावेळेस निस्वार्थ सेवा करताना, नामस्मरण करताना, परमेश्वराची भक्ती करताना तुमच्या जीवनात तो परमेश्वर आनंदच आनंद आणल्याशिवाय कदापि राहणार नाही, हे लक्षात घ्या. एक उदाहरण सांगतो. खूप असं एक भक्त असतो पांडुरंगाचा. पांडुरंगाचा भक्त असतो. एक वेळेस तो नरहरी सोनारांकडे जातो. नरहरी सोनाराकडे जाऊन तो काय म्हणतो की मला पांडुरंगांना सोन्याचा कंबरपट्टा घालायचा आहे, मला पांडुरंगांना सोन्याचा कंबरपट्टा घालायचा आहे. नरहरी सोनार कट्टर शिवभक्त असतात. तो त्या भक्ताला म्हणतात, मी त्या ठिकाणी येईन पण त्या परमेश्वराला पाहण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही. त्या भक्ताला काय सांगतात, नरहरी सोनार मी त्या ठिकाणी येईन पण मला त्या परमेश्वराचे पाहण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही, मी कट्टर शिवभक्त आहे. आणि त्या भक्ताबरोबर ते पांडुरंगाच्या मंदिरात जातो. एकदा कंबरपट्टा घालतात, दोनदा घालतात, तीनदा घालतात, पण तो कंबरपट्टा त्या भक्ताच्या हातातून काही बसत नाही. शेवट नरहरी सोनार स्वतः जातात, डोळ्याला पट्टी बांधतात. नरहरी सोनार स्वतः जातात आणि आपल्या डोळ्याला पट्टी बांधतात आणि त्या पांडुरंगाच्या कमरेला हात लावतात. ज्यावेळेस ते कमरेला हात लावतात ना, त्यावेळेस त्यावेळेस व्याघ्र चर्म ग्रहण केलेले, गळ्यामध्ये शेष असलेले भगवान शंकर त्या नरहरी सोनारांच्या हाताला लागतात आणि हाताला लागल्याच्या नंतर पुन्हा ते नरहरी सोनार डोळ्यावरील पट्टी काढतात. नरहरी सोनार डोळ्यावरील पट्टी काढल्याच्या नंतर त्यांना समोर पांडुरंग दिसतात. त्यामुळं त्यावेळेस नरहरी सोनारांच्या मुखातून येतं, शिवस्य हृदयस्य विष्णू, विष्णू हृदयस्य शिव. शिवामध्येच विष्णू आहे, विष्णूमध्ये शिव आहे. कोणत्याही परमेश्वरामध्ये कुणी आतापर्यंत भेद करू शकला नाही आणि करणार सुद्धा नाही. सगळे परमेश्वर हा एकच आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे हे घोटाळलेले नरहरी सोनार आहेत ना, ते स्वतःच म्हणाले, नरहरी सोनार हरीचा दास, नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रंदिवस. लक्षात घ्यावा, नरहरी सोनारासारखे अहंकार अभिमान नसावा. अहंकार अभिमान हा शेवटापर्यंत कधीच जात नाही. त्यांनाही समजलं परमेश्वर हा सर्वत्र एकच आहे, फक्त त्यांचे अवतार वेगळे आहेत. म्हणून समजून घ्या. या माध्यमातून आपण या आज चैत्र पौर्णिमेच्या माध्यमातून परमेश्वराचं मनाच्या अंतःकरणापासून नामस्मरण करा, प्र-, भजन करा, परमेश्वराची भक्ती करा आणि त्या परमेश्वराच्या चरणी नतमस्तक व्हा. त्यावेळेस तुमचं परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये आनंदच आनंद आणल्याशिवाय कदापि राहणार नाही. या, या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने हा बोध तुम्ही आचरणात आणा. गुरुदेव दत्त.